ऑर्गॅनिक मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 ऑगस्ट 2025. या प्लॉटची लागवड 10/6/2025. मित्रांनो, आतापर्यंत या हळदीला 2 बेसल डोस देण्यात आलेले आहे. त्यामध्ये रासायनिक खताची मात्रा कमी करून मी सेंद्रियमध्ये मल्टीप्लायर दोन्ही वेळेस 1-1 किलो वापरलेले आहे. आज रोजी हळद हे बेड एकमेकाला लागण्यास सुरुवात झालेली आहे. फुटवे बरेचसे निघलेले आहेत, फुटवे निघणं चालू आहेत. पहिला डोस मी 33व्या दिवशी आणि दुसरा डोस 54 दिवसानंतर दिला होता. मित्रांनो, हळदीचा हिरवेपणा, पानाचा आकार हा जम्बो आहे आणि 4 ते 5 दिवस झाले पाऊस सुरू आहे, परंतु हळदीवर असा कोणताही परिणाम झालेला नाही. मी बऱ्याचशा हळदीला व्हिजिट दिली, प्रत्येकाने आपापले प्रयोग केलेले आहेत, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या हळदीवर वेगळे वेगळे अटॅक आलेले आहे. हे बघा, बेड एकमेकाला लागण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये फक्त मल्टीप्लायरचा 1 किलोचा कोट तयार करून हा रासायनिक खताबरोबर दिलेला आहे आणि असे एकूण 2 डोस झालेले आहेत. हळद एकदम गर्द हिरवी आहे, पानाचा आकार जम्बो आहे, बेड आता एकमेकाला लागण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही बेडमध्ये बघितल्यास बेड एकमेकाशी जुळण्यास सुरुवात झालेली आहे आणि फुटवे सुद्धा भरपूर निघालेले आहेत. तरी मित्रांनो, थोडं रासायनिक कमी करून सेंद्रिय आणि जैविककडे वळा, आपल्या खर्चात कपात करा आणि उत्पन्नात वाढ करा. तरी कोणाला जर मल्टीप्लायर लागत असल्यास संपर्क करा.